मेळघाटातील ग्रामीण भागात विशेषतः आदिवासी भागांमध्ये अफवा व गैरसमजुतीमुळे लसीकरणाचा वेग मंदावलेला आहे. लसीकरणानंतर मृत्यू होणे तसेच अनेक आजार होत असल्याच्या गैरसमजामुळे तसेच मेळघाटातील खेड्यापाड्यातील लोक अज्ञानी व अशिक्षित असल्याने अफवांवर विश्वास ठेवून लसीकरण करण्यासाठी पुढे येत नसल्याने मेळघाटातील लसीकरणाला अत्यल्प प्रतिसाद लाभत आहे. मेळघाटातील आदिवासी बांधवांनी लसीकरण करणे गरजेचे आहे. लसीकरण करण्यासाठी प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच आदिवासी लोकप्रतिनिधी प्रयत्न करीत असले तरी त्यांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचे सांगण्यात येते. शासनाने आदिवासी बांधवांचे लसीकरण करण्यास प्रवृत्त करण्यासाठी बोलीभाषेत विशेष जनजागृती मोहीम हाती घेतली असली तरी अफवा व समाज माध्यमांवरील चुकीचे संदेश मेळघाटातील ग्रामीण भागातील नागरिकांवर अधिक प्रभावशाली ठरत आहे. सद्यस्थितीत आरोग्य विभागाकडून खेड्यापाड्यातील अज्ञानी व अशिक्षित लोकांनी पुढे येऊन अधिकाधिक जोमाने लसीकरण करण्यासाठी जनजागृती करण्याची खरी गरज मेळघाटातील आदिवासी भागात आहे. या अंतर्गत गावखेड्यात प्रत्येक गावाखेड्यातील आदिवासी लोकांमध्ये जनजागृती करतानाच अफवा व गैरसमज दूर केले जातील. मेळघाटातील लोकसंख्येच्या तुलनेत लसीकरणाचे प्रमाण फारच कमी असल्याने प्रशासनासमोर ही टक्केवारी वाढविणे आव्हानात्मक ठरत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.